तर नमस्कार मंडळी, आपण आज चाललो आहे जरा फिरायला फार्म हाऊसला. गाडीवरूनच ब्लॉग स्टार्ट करतोय आणि इकडे रसायनी साईडला आहे, या साईडनेच आपण आता चाललो आहे. इकडे कुठेतरी फार्म हाऊस बघितला आपल्या मित्रांनी, तर फार्म हाऊसला चाललो आहे. इकडचं नेचर बघा मंडळी, किती मस्त वातावरण आहे इकडं. आज मस्त ढगाळ आहे एकदम, ऊन पण आहे, तर मस्त वाटतं एकदम. तर फार्म हाऊसला जाऊ आता, बघू सगळी येत आहेत पाठीमागून. तिकडून आज सगळे आली की आपण भेटू, काय एन्जॉय करतोय सगळं दाखवू आपण. फायनली फायनली आम्ही पोचलोय फार्म हाऊसला. गाडी पण आली आता इकडून. इकडं फार्म हाऊस, एंट्रीला स्विमिंग पूल आहे, या बाजूला रूम आहे. छोटासाच फार्म हाऊस आहे, मस्त आहे. सगळ्यांना भेटायचं होतं बऱ्याच दिवसांनी. आमची गँग चाललो होतं आणि फायनली आम्ही पोचलोय. इकडे बसायला पण जागा आहे मस्त. नाही बघा सगळी गँग आमची आता आले. हा माई काय सगळी लेट, सगळी लेट. अरे मला बोलतात तुम्ही कधी पोहोचणार. चला फायनली पोहोचलोय आम्ही सगळे. आणि हे बघा, ही दोन हमाल मागवलेत आम्ही सामान घ्यायला. माई काय झालं, काय झालं बाई? हा यांना फोटो फोटो पण काढतो. थांब, काढला फोटो पण झाला झाला ना.
काढ ना.
थांब फोटो काढतो तुमचा एक काढू.
ओके
ओके झाला फोटो पण झाला, व्हिडिओ पण चालू आहे. गँग सगळी तिकडे आहे. चला आता चेंज करून घेऊ सगळी. आम्ही पण येतो आता इकडंच पोहायला. यांचं काय चाललंय बघू, थांबा जरा.
भाऊला एक्सेल ते सगळ्यांना एक्सेल,
चला फायनली आमच्या टी शर्ट पण आलेले आहेत सगळे, मॅचिंग टी शर्ट एकदम मस्त मस्त टी शर्ट आहेत, चांगले टी शर्ट आहेत.
ओके ओके.
मला ओळखी पाहिजे हा,
एक साईड सगळ्यांना टी शर्ट पण आणलेत.
भाऊला एम आणलं काय?
तुम्हाला या लागतो.
लवणची ऐकता किती
तर चला टी शर्ट बी शर्ट घालून घेऊ आणि मग चला भेटू.
कसला आहे बघू आधी.
कसलं आहे म्हणते?
इकडं पोरांचे फुल एन्जॉय चालू आहे. सगळे थंडा विंडा घेतलाय मस्त. आणि आम्ही आता सगळे मस्त मॅचिंग झालोय. बघा माई, आम्ही सगळे मॅचिंग मॅचिंग झालोय मस्त. पोरं एकदम फुल एन्जॉय करायला लागलेत मस्त. थंडा बिंडा काय काय चाललंय आता.
याच्या मामाकडे बघा.
माझ्या अरे पोरा तुमची. इकडे बघा रूम मध्ये सगळे मॅचिंग झालेत. यांनाच फक्त काय वालीत टाकलंय का माहित नाही.
पाणी बिलीत नाही काय
इकडे वहिनीनी तर झोपून घेतलाय डायरेक्ट.
काय झालं ना झोपलीस?
आणि इकडे फायनली पॅक भरायची सुरुवात झाली आमची.
हा, पॅक भरायची सुरुवात झाली. एक एक पॅक भरणार आहे आता सगळ्यांना.
माईला पाणी नको का?
हा, चेस करू नका आता सगळ्यांनी.
ए, लांब व्हा ना, लांब व्हा तुम्ही जरा सारखा, म्हणजे ते हे सारखा सारखा.
आता चेस करायचं नाही नाही.
तू कपडे घेऊन ये ना त्याच्याकडून, ते खराब होतील सगळे.
आम्ही येतो ना मोना घेऊन.
माई तुला कच्चा पाहिजे ना, पाणी नको ना?
कोणा कोणाला कच्चा पाहिजे तुम्ही सांगा.
अरे मी
कोणा कोणाला कच्चा पॅक पाहिजे?
फुल एन्जॉय. ए तू असं बोल हा, ठेवा ना ग्लास.
जास्त घेणार नाही बाबा, उगाच सांगतोय.
अरे कमी बस घे, नको ना तेवढी घेत नाही.
तू आधी शिवा शिवा अशी करते,
अरे बाबा मी ते ग्लास आहे ना, हे असे असे पकडा, हे घ्या पकडा लवकर सगळ्यांनी असे दाखवा तिला.
शिपडते. मापात पाप नाही. या
चाकणा घे सोबत, चाकणा घे सोबत.
ए अगं वहिनी, अगं लोक इकडे दाख. ए अरे
मस्त पॅक भरलाय.
पॅक जर संपला
हे नको हात लावायचं.
खाली ठेवायचा नाही. अरे भाऊ, अरे
ओ यो तुम्हाला घ्या, यो तुम्हाला घ्या, मी नंतर मोनाच्या ह्याच्यात मी पेल.
या येस.
Yes.
ठेवायचं नाही खाली, ठेवायचं नाही खाली, ठेवायचं.
कट अट्टल बेवडे गँग दिसते ही.
कशाला ग्लास पाहिजे?
कुठली दारू आहे? वोडका का तो? ते नवीन वोडका आलाय तो मँगो मध्ये असा फ्लेवर मध्ये आलाय तसं वाटतंय.
तुला सांगितलं कमी भर, तू एवढा भरला.
तुम्हाला तुम्हाला कडक झालं का?
कडक झाला ना, कडक झाला. नको नको बाबा, आता सोडा मी घेत नाही. पाणी पाहिजे असं टाक करून.
तू बघ तुझ्यावर घाबरता.
माई चकना काढला का?
हं?
हा मग घे ना भाऊ, शेंगदाणे पण
आता चाकणं खायचं कुठून?
हे बेवडे गँग आणि चकना बघा,
नाही, शेंगदाणे
गळ्याचं चांगला नाही, असं खायचं का असं खायचं?
फुल चकना आणलाय ट्रे भरून.
मग ते मी हे बोलला की
इकडे फ्रीज मध्ये काय काय ठेवलंय बघू दे.
फक्त ठेवून घ्या नंतर तो धुवून खा.
फ्रीज मध्ये पण सगळा थंडाच आहे.
काय करायला गेले?
तुम्ही ना हे लोक बघा.
बघितलं का त्या दिवशी म्हणजे हे घेत नाही तर टाकणं किती
मोहन भाऊ आमचा फुल स्टॉक घेऊन आलाय. मोहन भाऊ कुठला ब्रँड आणलाय
हे ब्रँड हेल
दाखव बाबा, नाही तर आमचे पब्लिक बोला खरंच दारू पिता का काय. आम्ही हिल हिल आणलाय, नाही तर बोला टुबक बिबक बियर बियर आणलं का काय.
कांदा तो
इकडे ढोरा अशी गजरल्यात ना, दारू पिऊन झाली. आता हे काय वडापाव समोसा.
मम्मी काय
ए मला पण त्या चटणी बिटणी भरून मस्त चटणी पितो आणि मग समोसा खातो.
आणि मी असं असं कुठं होईल की त्यांना आणणार नाही, सगळ्यांना आणले असते. तसे टी शर्टच नव्हते परत. आणि ते काय माहिती काय, आज जायचंय आणि तुम्ही आज सांगितलं म्हणजे आदल्या दिवशी सांगितलं, कसं कसं आणणार? असं स्टॉप जाहीत नाही माहिती आहे काय?
तुमचं तुमचंच काढा कापावाने.
अरे समोर येऊन बघितला ना. लाल.
अगं तुमचे व्हिडिओ काढतात ते.
मोहन भाऊने आमची एवढी मस्त सोय करायला लावली ना. अगोदर सगळ्यांना इकडे हिल वगैरे आणला, थंडा आणला, नाश्ता घेऊन आला आणि आता काय आमच्यासाठी बोंबील घेऊन आले मोहन भाऊ. जरा थांब, आमच्या मंडळीला जरा दाखवू द्या किती बोंबील इकडे आहेत काय. मस्त बोंबील आणले ताजे ताजे आणि स्वतःच आता कटिंग बिटिंग करतोय मस्त. आणि माई तू काय करते? माई पण आमची काम करते जरा, फ्राय करायच्या तयारीत आहे माई.
Sunday special, Sunday special mix masala
हा, मस्त मिक्स आगरी स्पेशल.
आगरी स्पेशल.
इकडे रवा मस्त आता फ्रायच्या तयारीत आहेत आम्ही. बोंबील फ्राय नुसतेच खायचे ना, कारण आपलं पार्सल पण येणार आहे. माई बोंबील दाखवते बघा किती मस्त ताजे बोंबील आहेत. वाकडे तिकडे काय झालं? <laughs> सोनूताई घ्या.
त्यांचे व्हिडिओ काय पाऊस पडतोय मस्त.
हा सोनूताई नव्हती आमची कधीपासून, आता सोनूताईला पण जरा दाखवू द्या. <laughs> पण दोन्ही नवरा बायकोनी मस्त आहे बोंबील बिंबील घेऊन आले, काय काय घेऊन आले.
घेऊन आले स्पेशलिस्ट.
हा
दे कापायचं कसं काय कापायचं कसं काय?
मस्त बोंबील इकडे तयारी चालू आहे आमची बोंबील फ्रायची. इकडे तेल पण मस्त गरम आहे.
मीठ टाका भाऊ थोडासा नाही आणि लागलं मग फ्राय.
हो
बोलायला नको आपल्याला आवश्यक.
नाही मीठ मच्छीत काय विषय नाही जास्त झाला तरी बरोबर होतो तो.
चेहरा नाही तुझा.
चेहरा नको आम्हाला आता,
मी बनवते कोण तुमचा फोटो नको.
दाखवू ना बरोबर. <laughs> कुक आमचे भारी आहेत, आल्यापासून मस्त कामालाच लागलेत.
त्यांच्या घरात येईल ना.
दिवस नाही तिथं काय नाही.
ओके,
अरे युट्यूबला ती एक दिसणार, आम्ही नाही दिसणार है ना?
मसाला अजून पाहिजे वाटतं. हा तुम्ही काम नाही करत ना म्हणून.
युट्यूबला ती एक दिसणार, आम्ही नाही दिसणार.
केलेले माणसं दिसलीच पाहिजे.
काय काय
मसाला सगळा टाकला का?
अं,
नाही नाही, आहे थोडासा.
तेल तापलाय मस्त आहे ना?
लसूण चेचून टाकते जरा त्याला.
पाहिजे असेल तर टाका मसाला, कारण तिखट खाणारेच आहेत आपण.
काय खाली सरबत आहे ना?
आपण काय सगळी आगरी कोली. मस्त मॅरिनेट पण झाले आणि तेल पण इकडे गरम झालेलं आहे. लसूण त्याच्यामध्येच टाकून दिलेत. चला रवा लावून बोंबील फायनली आपला तव्यात गेलेला आहे.
अरे जार बाहेर देतोय, ज- गलतंय जार. कुठला जार गलतंय. काय करतोय? काय प्लॅनिंग चालू आहे? काहीतरी प्लॅनिंग चालू आहे, काहीतरी प्लॅनिंग चालू आहे आता.
काय नाही, प्लॅन काय नाही, प्लॅन
अरे काय
हो इकडं.
आली आले. दाखवा
नाही ना, बाजू नको.
अरे निघत टाकले थांब. मी, मी तवाच दाखवतोय, मी तवाच दाखवतोय फक्त, तुला नाही दाखवत.
चालू कर, चालू कर. अहो नाही पलटी.
मेहनत करे मुर्गा और अंडा खाए फकीर. हा रेडी. फायनली आपले बोंबील पण इकडे मस्त फ्राय झालेले आहेत. इकडे काय टाकले, इकडे आहेत अजून, इकडे थोडे फ्राय झालेत. चला सगळे नरमच आहेत, आपण खाऊन बघू गरम गरम बोंबील. हम्म मस्त झाले,
ते कनेक्ट कसं होईल ते माहिती काय ना?
मस्त बोंबील झालेत मंडळी. नरम आहेत पण खायला मस्त आहेत. टेस्ट एकदम भारी आहे कारण फ्रेश आहेत बोंबील.
एक मिनिट, हम्म. दाखवा काय याच्यात. वा, मस्त बिर्याणी आली आपली, स्पेशल चिकन बिर्याणी. आणि इकडे आमच्या सोनूताईच्या हातचे बोंबील फ्राय चालू आहे. बोंबील पण फ्राय झाले मस्त आणि अर्धे बोंबील पार्सल पण झाले वाटतं इथून. तर चला बघू पार्सल बोंबील आपले कुठे गेलेत बघू चला. आणि या पिशवीत काय आहे? Parcel veg veg biryani, veg biryani, chicken biryani. आणि इकडं आमची पार्टी चालू झालेली आहे. आह! इकडं पार्टी चालू झाली आहे, जोरात पार्टी आहे एकदम. सगळी बेवडी गँग आहे हिल.
ए, तिथं बोंबील बघितलं काय?
आणि हे काय आहे?
वाईन आहे, मदिरा वाईन आणलेली आहे.
ए, मदिरा बिदिरा काय? आणि बोंबील इकडे आलं.
डायरेक्ट कांदा लागू दे होतो
माही बेवडी. Finally आपली आता चिल्ड्रन गँग सगळी जेवायला बसली इकडं. चिकन बिर्याणी, सगळी पोरं आता जेवायला बसलेत मस्त पैकी एकदम. तू काय खातो रे?
बिर्याणी, चिकन बिर्याणी.
कसली आहे? श्रावण नाही वाटतं याला. हा, मोना आता सगळ्यांना जेवण वाढतंय. बस ना, तू का थांबलाय? नाही, इथं बारीक पोरांच्यातच तू पण बस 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 खाली बस. मोठा बिटा नाही बा, बसून घे. इकडं आमची पण पार्टी आता झालेली आहे. हिल बिल सगळे पिऊन मस्त पैकी एकदम. चला सगळी जेवून घेऊ आता.
चला जेवण घेऊ. तुम्ही अजून एक बिअर आले ना हे भाऊ, त्यांची बिअर आले ना?
आणि हे काय मदिरा, मदिरा माझी <laughs> माझी बियर, ही माझी बियर.
आता दोन आणले ना? दोन बिअर भाऊ, दोन आणले ना बिअर?
चकण्याला मी डाएट चिवडा घेतो. दोन
आहेत अजून एक.
भाऊ आहे तुमचे.
एक आहे का?
ठीक आहे, माझी बियर. कोण? ए वंश, चल जेवून घे, चल जा जेवून घे चल.
मी आणतो थांब. बिअर आणतो तुमची.
तर मंडळी फायनली आमची आता जेवायची तयारी चालू झाली. सगळ्यांनी मस्त चिकन बिर्याणी या साईडला.
सगळे नॉनव्हेजवाले या साईडला आणि इकडे सगळे व्हेजवाले. आणि व्हेजवाले आम्हाला विचारता न विचारता इकडे सुरुवात पण झाली व्हेजवाल्यांची. सगळे श्रावण आणि इकडे रावण, इकडे सगळे रावण आहेत आणि इकडे श्रावणवाले आहेत. श्रावण श्रावणवाल्यांचा रावण बराच बाकी आहे. आज डबा की हात मारणार आम्ही. सोनूताई तू वाढ बिंदास, आम्ही आहेत. माई काय तुटून पडले. माई काय आहे? माई ऐकत नाही आज. तर चला मंडळी, जेवण घेतो आम्ही, नंतर भेटू.
हाय.
तर बिर्याणी आपण टेस्ट करून बघतोय. चिकन तर मस्त शिजलाय. तर राईस बघू.
आमचे वाटाणे नाही शिजले. भात तर एक नंबर झालाय, मस्त म्हणा,
हम्म, मस्त. तुम्ही पण सांगा कशी काय बिर्याणी खाऊन जरा.
एकदम झक्कास झालेली आहे.
फक्त रायत्यामध्ये मीठ नाही.
तो टाकायला लागेल आपल्याला.
हम्म.
तो टाकून खातोय आता आम्ही.
आणि मला थोडा मसाला जास्त झालाय.
नाही नाही, मसाला बरोबर आहे, खाऊन बघा ना.
हा, आता बघतो एकदा खाऊन.
मसाला हम्म, बिर्याणी टेस्ट चांगली आहे.
मस्त,
मी तर खाऊन बघितलं, टेस्ट चांगली आहे बिर्याणीला. ताई तुम्ही पण सांगा कशी आहे बिर्याणी?
एक नंबर झालेलं आहे.
छान, एक नंबर.
छान आहे ना? नेक्स्ट टाइम बहुतेक मी बनवल बिर्याणी.
मसाला घ्या.
एकदम एक नंबर बिर्याणी आहे.
नेक्स्ट नेक्स्ट पार्टीमध्ये मी बिर्याणी करेल.
ओके,
फक्त लवकर या सगळ्यांनी, मग माझ्या हातची बिर्याणी बघू हिच्यापेक्षा
काय
टेस्ट करू.
अजून बेटर होते का.
तंदुरी एकदम भारी लागते.
आपण हे करायला पाहिजे तर.
हाय, बाय बाय.
ए, ये काय?
ए, मला दे चिकन.
तुला चिकन दे, खाऊ दे जरा.
अरे जाडे डब्बा तुला.
दमा दे, देऊन दे ना. अरे
हा बाबाचा मसाला झाला सगळा.
इकडे फोटोशूट चालू आहे या साईडला. अरे मी पडता पडता वाजलो. तुमचा फोटो झाला ना?
कसा बसला असेल हा?
इकडे बसायला डस्टबिन. फोटोशूट साठी काय करतील माहित नाही आता. फोटो घेऊ का तुमचा एक? हा फोटो पण घेतो, चालू मध्ये फोटो घेतो आपण.
बसला कसा असेल पण डस्टबिनवर बसलाय माणूस.
हम्म, झाला फोटो.
Thank you.
इकडे काय झालं रे? डबल बारी, डबल डबल बारी चालू झाली इकडं. डबल बारी चालू झाली तुमची.
कोणाची डबल बारी? सॉरी.
हा, एक बारी.
चला फायनली आपला चहा पण आलाय. या भाऊंनी जाम मेहनत घेतली आमच्यासाठी. मस्त चहा पण तयार आहे आपला.
घ्या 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 ना.
चला मस्त चहा बनवलाय.
चहा घ्या ना.
चला चहा गेला इकडे, चला या साईडला चला.
चहा तर घ्या. अरे चहा घ्या ना. ए तोच दाखवू का सगळ्यांना तोच?
टोस्ट पण आणलेत आपल्याला, मस्त स्पेशल टोस्ट आहेत,
ए अंजली, ए आतू ये.
मस्त एकदम स्पेशल टोस्ट, गरम गरम चहा आणि पाऊस, काय मस्त एकदम जबरदस्त काम आहे. तर चला मंडळी चहा पिऊन घेऊया.
भाऊ ठीक आहे.
घ्या घ्या तुम्ही घ्या, मी वाटतो घ्या.
मला चहा बघ.
हो येतील इकडे, राहू द्या, येतील येतील इकडे.
गाव होऊन जाईल मग.
जा, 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 तिकडे जा.
किती आलं? चार चार झालं
ए, दे, आकाश दे त्यांना तिकडं.
तर मंडळी चला चहा टोस्ट खाऊन घेऊ.
कोणी चाय? कोरी चाय स्पेशल.
इकडे कोरी चहा, इकडे दुधाची चहा.
आता केलं पुण्यदिनी. हा आता नवरा भेटलाय. बोलते काय?
मस्त पाऊस पडतोय आणि गरम गरम चहा. हे बघा मस्त चहा पायावरती घसरले सगळी. आणि सोनूताई
हॅलो, ए तुझं कोण चहा घेतला काय?
सगळी मस्त मजा केली, थंडा बिंडा पेला, आता गरम गरम चहा.
ए मोठे मम्मी, कोण मोठे मम्मी? मोठे मामी का मम्मी?
मम्मी,
मम्मी, मोठे मम्मी.
मोठी मम्मी, मोठे बाबा, मोठी मम्मी,
नाही, मोठे पा
मोठे पा, मोठे बाबा, पप्पा, मोठे पा, मोठा पा, मोठा मोठे मा, मोठे मोठे मा, मोठे पा,
नाही मोठे पा नाही, तसं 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 तसंच बोलते तो. छोटा नाही तर काय बोलते, मोठा पा पा
बडा पा.
म्हणजे ते अण्णा हो. आणि तुला जाऊबाईला किती म्हणून.
मंडळी इकडचे फायनली आमची पार्टी उरकलेली आहे. सगळे आता मस्त रेडी झालेत, आता सगळे निघायच्या तयारीमध्ये आहेत. इकडे फोटोशूट चालू आहे आता. पण मस्त मजा आली, सगळं मस्त केलं यांनी पण, बोंबील फ्राय बी मस्त केली. इकडे सगळी आता निघायच्या तयारीत आहेत. माई काय म्हणशील, मजा आली का?
खूप मजा, अतिउत्तम.
खूप मजा आली ना? तर असे सगळे आता निघायच्या तयारीत आहेत, सगळ्यांच्या तयाऱ्या चालू आहेत. तर मंडळी मस्त मजा आली. एक दिवस असा एन्जॉय नक्कीच केला पाहिजे. खरंच मस्त मजा आली, सगळे बऱ्याच दिवसांनी भेटलो आम्ही. तर चला मंडळी.